नमस्कार, आज आपण एक वाटी रवा आणि टोमॅटोपासून एकदम झटपट हेल्दी आणि पोटभरीचा नाश्ता तयार करणार आहोत. हा नाश्ता फक्त दहा मिनिटांमध्येच तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता करूया रेसिपीला सुरुवात. या नाश्त्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक वाटी रवा. वजनाने म्हणाल तर हा रवा शंभर ग्रॅम इतका आहे. जितका आपला रवा आहे तितकंच यामध्ये ताक घालणार आहोत. इथे जर तुमच्याकडे दही असेल तर अर्धा कप दही घाला. आता ताक आणि रवा चांगला एकत्र मिसळून घेऊयात आणि हा रवा फक्त दहा मिनिटांसाठी भिजत घालायचा आहे. रवा भिजत आहे तोपर्यंत आपण यासाठी एक तडका करणार आहोत. त्यासाठी बाजूलाच पॅन गरम करून घेतला आहे. पॅन चांगला गरम झाला की यामध्ये एक चमचा तेल घालूयात. तर इथे आपले तेलसुद्धा छान कडकडीत गरम झाले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. सुरुवातीला यामध्ये मोहरीच घाला, कारण मोहरी तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. तर इथे आपली मोहरीसुद्धा छान तळली आहे आणि मोहरीचा सुद्धा कच्चेपणा चांगला कमी झाला आहे. यानंतर इथे मी अर्धा चमचा जिरे घेतले आहेत. जिरेसुद्धा तेलामध्ये छान तळून घेऊयात. जिरे चांगले तळल्यानंतर दोन बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालणार आहोत. हिरवी मिरचींचे प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घालू शकतात. आता इथे मी सात ते आठ कढीपत्त्याचे पाने बारीक तुकडे करून घेतलेले ते घालूयात. कढीपत्ता या फोडणीमध्ये घातल्यामुळे फोडणीची चव एकदम अप्रतिम अशी लागते. तर इथे आपली सगळी फोडणी छान तळली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तयार झालेली फोडणी चांगली थंड करून घ्यायची आहे. तडका करेपर्यंत इकडे आपला रवा सुद्धा छान भिजला आहे आणि छान फुगला सुद्धा आहे. रव्याने सगळे ताक शोषून घेतले आहे आणि rava सुद्धा चांगला घट्टसर असा झाला आहे. आता यामध्ये अजून थोडीसे म्हणजेच अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. अर्धी वाटी पाणी घालून परत हे मिश्रण चांगले एकत्र मिसळून घेऊयात. तर इथे आपले एकदम परफेक्ट असे मिश्रण तयार झाले आहे. तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालूयात. यासोबतच एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत. यानंतर अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सुद्धा घालायची आहे. आणि सुरुवातीला जी आपण फोडणी तयार करून घेतलेली होती ती सुद्धा घालणार आहोत. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालूयात आणि सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून घेऊयात. तर इथे आपले सगळे जिन्नस छान एकत्र मिसळले आहेत. आता आपण या मिश्रणाचा लगेचच उत्तप्पम तयार करून घेणार आहोत. त्यासाठी बाजूलाच तवा सुद्धा गरम झालेला आहे. तवा चांगला कडकडीत गरम झाला की याला अगदी थोडेसे तेल लावणार आहोत. हा नाश्ता खूप कमी तेलामध्येच तयार होतो.
आता यावरती एक ते दीड चमचा मिश्रण घालून हलक्या हाताने पसरून घेणार आहोत. मिश्रण पसरून झाले की यावरती दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आहे. जेव्हा या नाश्त्याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईल तेव्हा याला अगदी थोडेसे तेल लावा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सबस्क्राईब करणे हे पूर्णपणे निशुल्क आहे. आता आपण या नाश्त्याची बाजू पलटी करून घेऊयात. बाजू पलटी केल्यानंतर पुन्हा हा नाश्ता दोन मिनिटांसाठी भाजून घेणार आहोत. तर इथे आपला एकदम मस्त टेस्टी आणि पोटभरीचा नाश्ता तयार झालेला आहे. हा नाश्ता नुसताच खाल्ला तरीसुद्धा एकदम भारी असा लागतो किंवा नारळाच्या चटणीसोबत खाल्ला तरीसुद्धा चालेल. तुम्ही असा नाश्ता मुलांना एकदा नक्की करून पहा, मुले खूप आवडीने खातील. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.